नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण डाळ तांदळाच्या आप्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे रेशनच्या तांदळाचा वापर करत आहे. आपल्याकडे असतील त्याप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. जाडा तांदूळ घेतला तरी काही हरकत नाही. मी इथे तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत व एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे व दोन ते तीन चमचे हरभरा डाळ घालून घ्यायची. डाळ घातल्यामुळं छान लागतात आप्पे. व याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे व त्याच्यामध्ये आपण आता अर्धी वाटी पोहे घालून घेणार आहोत. पोहे घातल्यामुळं आप्पे आपले एकदम छान तयार होतात कुरकुरीत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पोहे घालून घ्यायचेत आपल्याला. तर हे आपण सात ते आठ तास भिजण्यासाठी झाकून ठेवूया. आता हे आपण भिजले का पाहू. पाहू शकता तुम्ही, छान असं आपले डाळ तांदूळ भिजून तयार झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक वाटून घेणार आहोत. एकसारखं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सर्व पाणी नितळवूनच घ्यायचं. सुरुवातीलाच पाणी घालायचं नाही, नाहीतर व्यवस्थित वाटलं जाणार नाही. मी थोडं थोडं घालून घेत आहे. हे आपलं बॅटर दोन वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून सर्व वाटून तयार होतं. तर थोडंसं पाणी घालून मी वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता आता हे छान असं मी वाटून घेतलं आहे. मी दाखवते आपल्याला. एकदम बारीक वाटून घ्यायचं जेणेकरून आप्पे अगदी छान होतील. तर हे आपण एका डब्यामध्ये काढून घेणार आहोत. भांड्यामध्ये काढलं तरी काही हरकत नाही. मी माझ्याकडे जो डबा आहे स्टीलचा त्याच्यामध्ये मी हे सर्व पीठ काढून घेते. अशा पद्धतीने इतरही मी डाळ तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते व सर्व बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी बारीक वाटायचं ज्याच्यामुळे आप्पे छान तयार होतात आपले. लागेल तेवढं पाणी घालून घ्यायचं. तर आपण अशा प्रकारे हे बॅटर तयार केलेलं आहे वाटून. आता हे डब्यात घालून घेऊया व चांगलं त्याला एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं जेणेकरून छान असं पीठ आपलं फुलेल. एकसारखं हलवून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने. जेवढं तुम्ही चांगलं पीठ मिक्स कराल त्याच्यामुळे अगदी पीठ आपलं छान फुलतं. चवीप्रमाणे मीठ घालून घेते मी व चांगलं चमच्याच्या साहाय्याने एका डायरेक्शनमध्ये ह्याला चांगलं फेटून घ्यायचं. पाहू शकता आपलं पीठ आता किती कितपत आहे. आता ह्याच्यावरती मी ज्या ओल्या तीन मिरच्या घालून घेते. मिरच्या घातल्यामुळं पीठ अगदी छान असं फुलून वर येतं. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, कंपल्सरी नाही आहे. मी आता ह्या तीन मिरच्या ह्या पिठांच्यावरती ठेवून घेतलेल्या आहेत व त्याला झाकण लावून आपण आता त्याला सात ते आठ तास ठेवून देणार आहोत. आता आपण चेक करून बघूया आपलं पीठ कितपत फुललेलं आहे. पाहू शकता तुम्ही आपलं पीठ किती छान असं फुलून वर आलं आहे. आता आपण ह्या ज्या मिरच्या टाकल्या होत्या त्या काढून घेऊया. अलगद हाताने ह्या मिरच्या काढून घ्यायच्या आहेत.
जर तुम्हाला टाकायच्या नसतील काही तरी काही हरकत नाही. मी आता ह्या मिरच्या सर्व काढून घेते व चांगलं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही किती छान अशी पिठाला जाळी आलेली आहे, चांगलं पीठ फुगलेलं आहे. जर ही ट्रिक तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये वापरली तर पीठ तुमचं छान असं फुल फुलून तयार होतं. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता आपण खोबऱ्याची चटणी करून घेऊया. मी लसणीच्या दोन ते तीन पाकळ्या घेतलेत, आल्याचा एक तुकडा घेतला आहे, दोन ते तीन मिरच्या, चिंचेचा थोडासा एक तुकडा घेतला आहे आंबटपणा येण्यासाठी, ओलं खोबऱ्याचे काप करून घेतलेत व एक चमचा फुटाण्याची डाळ घालून घेतली आहे. फुटाण्याची डाळ घातल्यामुळं चटणीची चव छान लागते. जर आपल्याकडे चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता थोडासा. मी आता जे नारळ फोडलेलं पाणी होतं ते ह्याच्यामध्येच वापरलं आहे, त्याच्यामुळं चटणीला छान चव येते. आता मी हे सर्व मिक्स करून घेतलं आहे, छान मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. तर आप्याचा तवा गरम करून घेतला आहे व त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल सर्व बाजूंनी आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत व थोडं थोडं पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीनं पीठ जास्त घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही. चांगला तवा तापवून घ्यायचा आहे जेणेकरून आप्पे आपले छान असे निघले जातील. हा आपला भिड्याचा तवा आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेलाचा वापर जास्त लागतो. जर तुमच्याकडे पॅन निर्लेपचं पॅन असेल तर त्याला तुम्ही अगदी थोड्या तेलामध्येही करू शकता, पण ह्या भिडाच्या तव्यामध्ये केलेल्या आप्याची चव फार सुंदर लागते. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून ह्याला वाफवून घेऊया. पाच ते सात मिनटं आपण ह्याला झाकून घेणार आहोत, जेणेकरून आप्पे छान असे खरपूस भाजले जातील. आता आपण चेक करून बघूया, आप्पे आपले छान असे वरूनही शिजलेले आहेत. आता आपण अलगद चमच्याच्या साहाय्याने ह्याला पलटवून घेणार आहोत. अगदी इझिली परततात हे, कारण आपण तवा चांगलाच तापवून घेतलेला आहे व तेलही लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे खरपूसाचे आपले आप्पे तयार होतात. अगदी अलगद हाताने ह्याला पलटवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपल्या आप्प्यांना किती छान असा रंग आलेला आहे. आता आपण हे सर्व आप्पे अशा पद्धतीने पलटवून घेणार आहोत. नाश्त्याला तर अगदी छान लागतात, वरून कुरकुरीत व आतून एकदम मऊ लुसलुशीत असे हे आप्पे तयार होतात. आणि मेन म्हणजे आपण इथे रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे छान लागतात. असं काही नाही आहे की रेशनच्या तांदळापासून आप्पे तयार होत नाहीत, छान असे आप्पे तयार होतात. जर आपल्याकडे असेल तर, तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहू शकता. आता हे आप्पे सर्व असे पलटवून घेतलेले आहेत मी व छान असे तयार झालेत. मी आता एका प्लेटमध्ये हे सर्व आप्पे काढून घेते. पाहू शकता तुम्ही आपल्या आप्प्याला रंग किती छान आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन असे तयार झालेत आप्पे. आता पाहू शकता मी आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेतलेत. खोबऱ्याची चटणी व थोडासा टोमॅटो सॉस घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं तुम्हाला आवडत असेल तशाच प्रकारे तुम्ही खाऊ शकता. मग कशी वाटली आपल्याला आप्प्याची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.